मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड येथील तेटघर या गावामध्ये गोवा हायवेला लागून सत्तेचाळीस गुंठेची जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे आवश्यक असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. मित्रांनो, ही जागा पूर्णपणे माती प्लॉट आहे आणि या जागेमध्ये लाईटीचे पोल आलेले आहेत. अशा जागेमध्ये तुम्ही petrol pump, C N G station, hotel अथवा मोठे रिसॉर्ट बांधू शकता आणि आता इन्व्हेस्टमेंट केलीत तर येणाऱ्या पुढील काही वर्षात या जागेचा चांगला मोबदला मिळेल. तुम्ही या जागेमध्ये इंटरेस्टेड असाल तर आम्हाला नक्की फोन करा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.